UKचा Member of the Order of British Empire कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे रतन टाटा, दुसरा एन चंद्रशेखरन, तिसरा अलेक्झांड्रा कोरप, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर एम. एन. नंदकुमार. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर एम. एन. नंदकुमार. नम्मा अंबाला स्पर्धा 2023चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे बेंगळुरू, दुसरा आहे कर्नाटक, तिसरा आहे तेलंगणा आणि चौथा आहे बेंगळुरू व कर्नाटक. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, बेंगळुरू व कर्नाटक. जगातील सर्वात मोठा परमाणु रिएक्टर अनुसंधान कोणत्या देशात स्थापन केली जाणार आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे जपान, तिसरा बोलिव्हिया, चौथा आहे UK. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, बोलिव्हिया. लोक प्रशासनच्या आशयपत्रावर भारतसोबत कोणत्या देशाने स्वाक्षरी केली आहे? पहिला ऑप्शन आहे फ्रान्स, दुसरा जपान, तिसरा USA, चौथा आहे UK. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, फ्रान्स. भारत आणि कोणत्या देशामध्ये मित्र शक्ती 2023 हा संयुक्त सराव सुरू झाला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा ऑप्शन आहे पाकिस्तान, तिसरा ऑप्शन आहे बांगलादेश, चौथा ऑप्शन आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, श्रीलंका. एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतक झळकावणारा क्रिकेटर कोण बनलेला आहे? पहिला ऑप्शन आहे सचिन तेंडुलकर, दुसरा ऑप्शन आहे रोहित शर्मा, तिसरा ऑप्शन आहे विराट कोहली, चौथा आहे वीरेंद्र सेहवाग. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, विराट कोहली.
1 डिसेंबर रोजी कोणत्या राज्याचा राज्य दिन साजरा करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा नागालँड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, नागालँड. मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे नुसरत चौधरी, दुसरा अमित अग्रवाल, तिसरा आहे डॉक्टर रवींद्र कुलकर्णी आणि चौथा आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर रवींद्र कुलकर्णी. कोणता दक्षिण आशिया देश अलीकडेच समलिंगी विवाहाची अधिकृतपणे नोंदणी करणारा पहिला दक्षिण आशिया देश बनला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, नेपाळ. भारतीय ग्रामीण विपणन संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे पुनीत विद्यार्थी, दुसरा आहे अमित अग्रवाल, तिसरा उमल प्रियंका सिंह, चौथा आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, पुनीत विद्यार्थी.